मालिकेचं नाव, तुमच्या भूमिकेचं नाव आणि तुमच्या स्वतःचं नाव सांगा.
झाले आमच्या दोघांच्या मालिका.
झाली आहे, तुम्हीही त्या मालिकेचा एक भाग होता. तुम्ही कुठल्या मालिकेमध्ये काम केलं ते सांगा आणि त्यानंतर ह्या स्टार प्रवाहाने तुम्हाला काय दिलं?
मी कीर्ती भूमिका साकारत होते फुलाला सुगंध मातीच्यामध्ये. आता ती मालिका संपून 2 वर्ष झाली आहेत, तरी प्रेक्षकांचं खूप प्रेम आहे माझ्यावर, त्या कॅरेक्टरवर. आणि मालिका संपल्यानंतर मी होणार सुपरस्टार या डान्स शोचं होस्टिंग मी केलं. त्यामुळे मालिका संपली तरी प्रवाहाबरोबरचं नातं तसंच आहे आणि आजही अवॉर्ड शोमध्ये परफॉर्म करणार आहे. खूप छान वाटतं सगळ्यांना भेटून, संकेतला भेटून, खूप वर्षांनी, खूप दिवसांनी भेटून.
मलाही समृद्धीला भेटून खूप छान वाटतंय, कारण प्रवाह परिवार आहेच असा की जेव्हा जेव्हा आम्ही इव्हेंटसाठी किंवा बाहेर पण भेटतो तेव्हा आम्हाला आनंदच होतो. आणि राहिली गोष्ट माझी, तर मी दुहेरी, छत्रीवाली, लग्नाची बेडी, ही लेटेस्ट सिरियल अशा बऱ्याच सिरियल्स आजपर्यंत केलेल्या आहेत. त्यामुळे प्रवाहाने आजपर्यंत बरंच काही दिलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांचं प्रेम भरभरून मिळवून दिलं आम्हाला. त्यामुळे त्यासाठी प्रवाहाचे खूप खूप आभार.
आपण काम करत असताना एखाद्या सहकलाकाराकडून काहीतरी शिकत असतो, तर तुम्ही असा कुठला सहकलाकार सांगू शकाल की त्याच्याकडून खूप काही शिकायला भेटलं किंवा त्याचा हा गुण मला घेण्यासारखा वाटला?
मला असं वाटतं की स्टार प्रवाहावरचे सगळेच आर्टिस्ट खूप प्रामाणिकपणे आणि मेहनतीने काम करतात. प्रत्येकाकडनं प्रत्येक गुण वेगवेगळा घेण्यासारखा आहे, असं एक नाही सांगता येणार.
हो, म्हणजे तुम्हाला पाणी हवं? पाणी. सगळेजण असतात, पण मोस्टली कलाकार आम्ही सगळेच खरं म्हटलं तर शिकत असतो सगळ्या तंत्रज्ञानांकडून किंवा पण क्रू असतो कोणी, म्हणजे स्पॉट बॉयपासून ते प्रोड्युसरपर्यंत प्रत्येकजण त्यांचं त्यांचं काम इतक्या सफाईने आणि चोख पद्धतीने करतं की त्यांच्याकडे जर आपलं लक्ष असेल आणि ऑब्झर्व करत असू तर त्यांच्याकडून प्रत्येक क्षणाला आपण काहीतरी एक गोष्ट ऑब्झर्व करून शिकू शकतो. तर अशा बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहे सगळ्यांकडून.
आज 5 वर्ष पूर्ण होत असेल, प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
खरं तर प्रेक्षकांमुळेच आम्ही आहोत. प्रेक्षकांना आत्तापर्यंत जसं प्रेम दिलं प्रेक्षकांनी तसंच प्रेम कायम राहू दे. Love you all, thank you.
एवढंच सांगेन की आजपर्यंत आपली मराठी परंपरा, मराठी प्रवाह, हा प्रवाह पुढे सुरू राहायला पाहिजे. त्यासाठी जे काही करणं योग्य आहे ते प्रेक्षकांना माहिती आहे आणि ती गोष्ट आपण करत राहावी ही मनापासून इच्छा. धन्यवाद.
Thank you.